देवाचं भजन केल्याचा फायदा काय असतो, एक उदाहरण सांगते, लक्षपूर्वक ऐका. चाळीस पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मुंबईला हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर नीतू मांडके राहत होते. काहींना माहिती असेल, काहींना माहिती नसेल. ज्यांना माहिती नाही त्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी सुद्धा लक्षपूर्वक ऐका. ते डॉक्टर नीतू मांडके हृदयरोगावरती उपचार करायचे, पण आजपर्यंत त्यांची एकही केस अशी फेल गेलेली नाही. त्यांच्याकडे संपूर्ण जगभरातून लोक यायचे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हृदयाचा आजार त्यांनी बरा केला. ज्यावेळेस त्यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया घडली त्यावेळेस त्यांचा आजार बरा झाला आणि या डॉक्टर नीतू मांडकेंची महती, या डॉक्टर नीतू मांडकेंचं नाव संपूर्ण जगभरात झालं. महाराष्ट्र नव्हे, भारत नाही, तर संपूर्ण जगभरात त्यांचं नाव पसरलं. जगभरातून माणसं त्यांच्याकडे मुंबईला येऊ लागली. कितीतरी लाखो माणसे त्यांच्याकडे येऊ लागली. त्यांची फी ही एक दीड लाख रुपये होती. लाखो माणसे त्यांच्याकडे येऊ लागली, परंतु या डॉक्टर नीतू मांडके साहेबांना देव मान्य नव्हता. काय मान्य नव्हता? देव डॉक्टर नीतू मांडके साहेबांना मान्यच नव्हता. त्यांचा कर्मावर भरोसा होता पण देवावर नव्हता. ते कर्माला मानत होते पण देवाला कधीच मानत नव्हते. या डॉक्टर नीतू मांडकेंची महती संपूर्ण जगभरात पसरली, संपूर्ण जगभरात त्यांचं नाव झालं, जगभरातून माणसे त्यांच्याकडे येऊ लागली. मग भारत सरकारने ठरवलं की या नीतू मांडकेंना आपण एखादा पुरस्कार देऊ, त्यांचा सत्कार करू. दिल्ली सरकारने त्यांना पत्र लिहिलं की उद्या सकाळी दहा वाजता आपला सत्कार दिल्लीमध्ये होणार आहे, तुम्ही दहा वाजेपर्यंत दिल्लीला पोहोचा. डॉक्टर नीतू मांडकेंनी पत्र वाचलं आणि त्यामध्ये ते वाचल्याच्या नंतर त्यांना अतिशय आनंद झाला. आजपर्यंत जे कार्य मी करत होतो, आजपर्यंत जे काम मी करत होतो, त्या कामाचं, त्या कार्याची दखल त्या देवाने घेतली, या भारत सरकारने घेतली आणि त्यांनी मला पत्र पाठवलं. ते माझा सत्कार करणं आहे, अतिशय त्यांना आनंद झाला. मग ते मुंबईवरून दिल्लीला निघाले. मुंबईवरून एअरपोर्टवर गेले, विमानतळावर गेले, तिथून दिल्लीला जाणाऱ्या विमानामध्ये बसले. विमानामध्ये बसून ते दिल्लीच्या दिशेने विमान रवाना झालं. ते विमान रवाना झालेलं असताना तो सत्कार, तो पुरस्कार देवाला मान्य नव्हता. तो पुरस्कार देवाला मान्य नव्हता, तो पुरस्कार नियतीला मान्य नव्हता. म्हणून त्या विमानाच्या आपत्कालीन ठिकाणी काहीतरी बिघाड झालं, काहीतरी बिघाड झाला आणि ते विमान त्या ठिकाणी उतरवण्यात आलं, लँड करण्यात आलं. मग डॉक्टर नीतू मांडके विमानातून खाली उतरले, विमानतळावर गेले, चौकशी केंद्रावर गेले. चौकशी केंद्रावर चौकशी केली की दिल्लीला जाणारं पुढचं विमान किती वाजता आहे. तर तिथे चौकशी केंद्रावर समजलं दिल्लीला जाणारं पुढचं विमान हे वीस तासानंतर आहे. पहाटेचे साडेतीन चार वाजलेले, दहा वाजता आपला पुरस्कार आहे, सत्कार आहे, पोहोचायचं कसं? पण नीतू मांडके बुद्धिवान माणूस होते.
त्यांनी त्या विमानतळावरून भाड्याची गाडी केली. त्या गाडीमध्ये बसले, गाडी दिल्लीच्या दिशेने निघाली. वाऱ्यासारखी गाडी धावत होती. पहाटेचे साडेतीन वाजलेले आहे, दिल्लीला पोहोचायचं आहे. वाऱ्यासारखी गाडी धावत होती, पण तरी सुद्धा तो पुरस्कार, तो सत्कार देवाला मान्य नव्हता, नियतीला मान्य नव्हता. म्हणून त्या ठिकाणी ढगांचा गडगड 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 आवाज सुरू झाला, विजांचा कडकडाट सुरू झाला, धो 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 पाऊस सुरू झाला आणि त्यांना रस्ता दिसायचं बंद झालं. रस्ता जवळचाच दिसू लागला, दूरचा रस्ता त्यांना दिसेना. नंतर पुढे गेले, अचानक समोर एक अरुंद पूल आला. त्या पुलावरून गाडी पलीकडे जाऊ शकत नव्हती. गाडी पुलाच्या अलीकडे उभी केली. आजूबाजूला पाहिलं तर डाव्या बाजूला एक रस्ता गेलेला होता. त्या रस्त्याला गाडी फिरवली. दहा वीस तीस चाळीस पन्नास ऐंशी किलोमीटर पर्यंत गाडी त्या रस्त्याने गेली. आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण दिल्लीला जाणारा रस्ता चुकलेलो आहोत. मग त्यांच्या लक्षात आलं, मग त्यांनी त्या पुरस्काराची आशा, त्या सत्काराची आशा त्यांनी तिथे सोडून दिली आणि आज रात्री आपला मुक्काम कुठे होईल याची विचारपूस, याची चौकशी ते करू लागले. रस्त्याच्या बाजूला गाडी उभी केली आणि त्या गाडीतून आजूबाजूला नजर फिरवली. संपूर्ण घनदाट जंगल होतं. इकडे तिकडे नजर फिरवली तर त्यांना एक झोपडी दिसली. त्यांनी विचार केला, आज रात्री जर इथे आपली व्यवस्था झाली, मुक्कामाची सोय झाली तर चांगलंच होईल. परंतु देवाचा त्यांच्यावरती कृपा होती म्हणून त्यांना ती झोपडी त्या ठिकाणी दिसली. ते गाडीतून उतरले, त्या झोपडीजवळ गेले. झोपडीचा दरवाजा वाजवणार तोच त्यांनी त्या झोपडीच्या सांदीतून आतमध्ये डोकावून पाहिलं तर आतमध्ये त्यांना एक दृश्य दिसलं. आतमध्ये एक विधवा महिला होती. तिच्या समोर एक पाळणा होता. त्या पाळण्याला एक दोरी होती. ती दोरी त्या महिलेच्या हातामध्ये होती आणि ती त्या पाळण्याला असा झोका देत होती. पण त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची मूर्ती होती. डॉक्टर नीतू मांडके साहेबांना हे मान्य नव्हतं, देव मान्य नव्हता. मग त्यांनी विचार केला की आज रात्री मुक्कामाची व्यवस्था व्हायला हवी, म्हणून त्यांनी दरवाजा वाजवला. त्या महिलेने दरवाजा उघडला आणि विचारलं, कोण आहात तुम्ही, कुठून आलेले आहात? मग त्यांनी सांगितलं, ताई काही कारणास्तव दिल्लीला निघालो होतो, परंतु पावसामुळे रस्ता चुकला, आज रात्री मुक्कामाची व्यवस्था आमच्या इथे कर. ती म्हणाली, ठीक आहे दादा, आतमध्ये या. आतमध्ये आले, बसायला टाकलं, त्यांना पाणी दिलं आणि तिने त्यांच्यासाठी चहा ठेवला. त्यांच्यासाठी गॅसवरती चहा ठेवला आणि तिने विचार केला की चहाला उकळी येईपर्यंत आपण त्या भगवंताचं भजन करू. त्या भगवान श्री कृष्णांच्या परत त्या पाळण्याजवळ गेली, पाळण्याची दोरी हातात घेतली आणि भगवान श्री कृष्णांचं भजन ती त्या ठिकाणी करू लागली. तेच भजन आपण सुद्धा सर्वांनी या ठिकाणी करायचं आहे. ते भजन केल्याच्या नंतर देव कसा धावून येतो हे तुम्हाला या उदाहरणाच्या शेवटी सांगणार आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
क्या बात है.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हात वर, हात वर.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय. असं ती भजन जसं तुम्ही आता रंगून गेले ना, रंगले ना भजनामध्ये, तसंच ती त्या भजनामध्ये रंगून गेली, दंग होऊन गेली. तिने गॅसवरती चहा ठेवलेला आहे त्याचं सुद्धा तिला भान राहिलं नाही. त्या भजनामध्ये ती दंग होऊन गेली. दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, अर्धा तास झाला. मग तिच्या लक्षात आलं की अरे आपण गॅसवरती चहा ठेवला. गाईगाई उठली, पाळण्याची दोरी खाली ठेवली, गाईगाई उठली आणि त्या गॅसच्या गॅस जवळ आली. पाहिलं तर चहा सर्व जळून गेलेला होता, सर्व चहा जळून गेलेला होता. मग ती म्हणाली, दादा, नीतू मांडके साहेबांना म्हणाली, दादा फक्त पाच मिनिटं थांबा, मी दुसरा चहा टाकते. ते म्हणाले, ताई तुला प्रश्न विचारू का? ती म्हणली, अहो तुम्ही कोण आहात माहिती नाही, कुठून आले माहिती नाही, तुमचा माझा परिचय नाही, तुमची माझी ओळख नाही, तुम्ही प्रश्न कशाला विचारताय? तुम्हाला इथं राहण्यासाठी व्यवस्था केली हेच तुमच्यासाठी फार आहे, प्रश्न कशाला विचारताय? पण तरी सुद्धा डॉक्टर नीतू मांडकेंनी तिला प्रश्न केला, ताई मी केव्हापासून बघतोय या पाळण्याला तू झोका देतेय, तुझा अख्खा चहा जळून गेला तरी सुद्धा तू त्या पाळण्याला झोका देतेय, असं त्या पाळण्यामध्ये आहे तरी कोण ग? त्या पाळण्यामध्ये असं आहे तरी कोण? मग त्यावेळेस तिने सांगितलं की दादा, त्या पाळण्यामध्ये माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे आणि माझ्या त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला मी झोका देत आहे. नंतर नीतू मांडके साहेब म्हणाले, अगं ताई, अगं ताई, या जगामध्ये जो देवच नाही, या जगामध्ये जो देवच नाही त्या देवाचं नामस्मरण तरी तू कशासाठी करतेस? त्या देवाचं भजन तरी तू कशासाठी करतेस? मग त्यावेळेस तिने सांगितलं की दादा, त्या देवाचं नामस्मरण मी याच्यासाठी करत आहे, त्याचं कारण आहे. बघा, त्या पाळण्यासमोर एक पलंग आहे, त्या पाळण्यासमोर एक पलंग आहे, त्या पलंगावरती माझं पाच वर्षाचं लेकरू आहे आणि माझ्या त्या पाच वर्षाच्या लेकराला हृदयाचा आजार झालेला आहे, हृदयाचा रोग झालेला आहे. दादा मला माहिती आहे मुंबईला कोणीतरी डॉक्टर नीतू मांडके नावाची डॉक्टर आहे, मुंबईला कोणीतरी डॉक्टर नीतू मांडके नावाचे डॉक्टर आहे, त्यांची फी एक दीड लाख रुपये असते, त्यांच्यापर्यंत माझं पोहोचणं होणार नाही. मी याच्यासाठी त्या देवाची भक्ती करत आहे, याच्यासाठी त्या देवाचं नामस्मरण करत आहे की तो देव असा कोणीतरी माणूस माझ्याकडे पाठवील, तो माणूस मला घेऊन डॉक्टर नीतू मांडके साहेबांकडे जाईल.
हे ऐकल्याच्या नंतर त्या डॉक्टर नीतू मांडके साहेबांच्या डोळ्यातून गळगळ गळगळ अश्रू सुरू झाले आणि ते म्हणाले, अगं ताई, अगं ज्याच्याकडे पैसा आहे ती माणसं नीतू मांडकेकडे येतात, ज्याच्याकडे गाड्या आहे ती माणसं नीतू मांडकेकडे येतात, ज्याच्याकडे गाड्या आहे ती माणसं नीतू मांडकेकडे येतात, सगळ्या जगातून माणसं नीतू मांडकेकडे येतात, परंतु ज्याच्याकडे एक निष्ठतेने देवाचं भजन आहे, ज्याच्याकडे एक निष्ठतेने देवाचं नामस्मरण आहे, आज त्याच्यासाठी हा डॉक्टर नीतू मांडके मुंबईवरून तुझ्या कुटियाच्या दारावरती हजर. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तिचा देवावरती विश्वास होता की तो देव असा कोणाला तरी माझ्याकडे पाठवेल, तो माणूस मला घेऊन नीतू मांडके साहेबांकडे जाईल. परंतु देवाचं भजन, नामस्मरण, नामचिंतन केल्याच्या नंतर त्या भक्ताची आणि देवाची एकरूपता झाल्याच्या नंतर तो देव भक्तावर एवढी कृपा करतो, तो देव भक्तासाठी प्रत्येक कुठेही कोणत्याही परिस्थितीमध्ये धावून येतो. त्या देवाने दुसऱ्या कोणत्याही माणसाला पाठवलं नाही तर स्वतः नीतू मांडके साहेबांना तिच्या घरी पाठवलं. अर्थात तिच्या चित्तामध्ये देव होता, तिच्या चित्तामध्ये देव होता, म्हणून तिच्या चित्तातील सर्व प्रकार त्या देवाला समजला. तिच्या चित्तातील ते भजनाची ताकद, त्या नामस्मरणाची ताकद त्या देवाला समजली, तिची भावना त्या देवाला समजली आणि त्या देवाने डॉक्टर नीतू मांडके साहेबांना तिच्याकडे पाठवलं. आणि आणखी एक गोष्ट, डॉक्टर नीतू मांडके साहेबांचा देवावर विश्वास नव्हता, नियतीवर विश्वास नव्हता, देवावरती त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. ज्या डॉक्टर नीतू मांडके साहेबांनी लाखो करोडो लोकांचे हृदयाचे आजार बरे केले, परंतु देवावरती विश्वास नसल्यामुळे, देव मान्य नसल्यामुळे तेच डॉक्टर नीतू मांडके साहेब हृदयरोगाच्या आजाराने मृत्यू पावले. त्यांचा हृदयाच्या रोगानेच त्यांचा मृत्यू झाला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की त्या महिलाच्या अंतकरणात एवढं देवाविषयी प्रेम होतं, तिच्या अंतकरणामध्ये देव होता, म्हणून ज्याच्या अंतकरणामध्ये देव आहे, ज्याच्या चित्तामध्ये देव आहे, त्याच्यासाठी देव धावून येतो. म्हणून ज्याच्या चित्तामध्ये देव आहे त्याची संगत मला घडू दे, असं तुकोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
देव बसे.